जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी याचबरोबर या ठिकाणी उपस्थित सन्माननीय श्री शांतारामजी भोसले पाटील, नगर सन्माननीय श्री मोहनजी पवार आणि त्यांच्या समवेत जोरदार ची ही बाब आहे असं म्हणायला हरकत.
सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त जामखेडच्या नवीन नगर परिषद प्रशासकीय इमारतीसमोर मोठ्या उत्साहाच्या वातावरणात आज सकाळी सव्वा सात वाजता ध्वजारोहण संपन्न झाले. जामखेड नगर परिषदेच्या प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्षा प्रांजलताई चिंतामणी, उपनगराध्यक्ष पोपटनाना राळेभात व मुख्याधिकारी अजयजी साळवे यांच्या हस्ते हे ध्वजारोहण संपन्न झाले.
झेंडा वरती गेल्यानंतर आपल्याला आणि हे संविधान तयार करण्यासाठी म्हणजेच सव्वीस जानेवारी रोजी जे स्वातंत्र्य मिळालं त्याला कुठेतरी अर्थ तयार झाला असं म्हणायला हरकत नाही.
यावेळी जामखेड नगर परिषदेचे सर्व नगरसेवक व नगरसेविका उपस्थित होत्या. तसेच त्रिदल संघटनेचे आजी माजी माजी सैनिक उपस्थित होते. यावेळी एन सी सीच्या विद्यार्थ्यांनी संचलनही केले.
सगळे जामखेड महाविद्यालय विद्यार्थी.
तसेच शहरातील नागरिक, प्रतिष्ठित व्यापारी यांच्यासह
अधिकार मिळाला आणि जनता ज्याला मतदान देईल.
नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशासकीय इमारतीला सर्व बाजूनी विद्युत रोषणाई कर करण्यात आलेली होती, त्यामुळे हा परिसर अगदी शोभून दिसत होता. यावेळी विद्यार्थ्यांनीही या ठिकाणी उपस्थिती लावलेली होती. या ठिकाणी मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिनानिमित्त जामखेड नगर परिषद नवीन प्रशासकीय इमारतीच्या प्रांगणामध्ये जामखेड नगर परिषदेच्या प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्षा सन्माननीय प्रांजल प्रांजलताई चिंतामणी यांच्या शुभ हस्ते आज प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजवंदनाचा कार्यक्रम आज इथं संपन्न झाला. या कार्यक्रमानिमित्त शहरातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, आजी माजी सैनिक, सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित होते. सोबतच जामखेड नगर परिषदेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. आज मी सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिनानिमित्त जामखेड शहरातील सर्व शहरवासियांना आणि देशवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. नुकत्याच जामखेड नगर परिषदेच्या निवडणुका संपन्न झालेल्या आहेत. लोकशाहीवर प्रचंड असा विश्वास या शहराने दाखवलेला आहे आणि त्या माध्यमातून जे आत्ता नवनियुक्त नगरा नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांनी पदभार स्वीकारलेला आहे, त्या माध्यमातून जामखेड नगर परिषदेचा आणि एकंदरीत शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी जामखेड नगर परिषद कटिबद्ध आहोत असे आम्ही प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व अधिकारी पदाधिकारी यांच्या वतीने ग्वाही देतो आणि सर्वांना पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
नवीन नगर परिषदेच्या प्रांगणात आज अ, जामखेड नगर परिषदेच्या लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ प्रांजलताई अमित भाऊ चिंतामणी यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडलेलं आहे. त्यानिमित्त जामखेड श अ, नगर परिषदेचे सी ओ माननीय अजयजी साळवे साहेब आणि सर्व नवनिर्वाचित नगरसेवक नगरसेवका या ठिकाणी उपस्थित राहिल्या. तसेच जामखेडमधील सर्वच प्रतिष्ठित अ, व्यापारी असतील, नागरिक असतील, आजी माजी सैनिक असतील या ठिकाणी उपस्थित राहून या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि आजच्या या सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या मी सर्व देशवासियांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज
नगर परिषद आज नवीन नगर परिषद जामखेड या ठिकाणी सत्तर सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना आज अ, नगर परिषदेचे सी ओ साहेब, साळवे साहेब, तसेच उपनगराध्यक्ष अ, पोपट नाना राळेभात आणि सर्व माजी नगरसेवक आणि त्याच त्याचप्रमाणे सर्व आजी माजी सैनिक, अ, सर्व जामखेड अ, शहरातील सर्व नागरिक आज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे स्वागत करते आणि सर्वांना अ, प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
खरं तर अ, बऱ्याच जणांना माहीत नसेल, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान तयार होऊन सुपूर्द केलं आणि त्याची अंमलबजावणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली झाली. खरं तर हा आज ऐतिहासिक दिवस आहे, कारण हा नवनिर्वाचित नगरसेवकांचा पूर्ण सत्ता आल्यानंतर हा आज पहिला प्रजासत्ताक दिन आहे. त्यामुळे हा आज आम्हा आम्हाला महत्त्वाचा प्रजासत्ताक दिन आहे आणि अतिशय आनंदाच्या आणि संवैधानिक पद्धतीने हा प्रजासत्ताक दिन साजरा होत आहे. त्यामुळे मी सर्व जामखेडकरांना तसेच भारतीयांना या प्रजासत्ताक दिनाच्या तसेच संविधान महोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अ, प्रथमतः सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिनानिमित्त मी माझ्या माने कुटुंबाच्या वतीनं, त्याचप्रमाणे जामखेड तालुका शिवसेनेच्या वतीनं मी सर्वांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे हा नगर परिषद निवडणुकीनंतर पहिलाच प्रजासत्ताक दिन आहे. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आलेला आहे.